नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी स्टोरी सांगणार आहे, आपल्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये आपला माइंडसेट त्यातून बाहेर निघण्यासाठी किती महत्त्वाचा आहे, आपला माइंडसेट किती मॅटर करतो, तर हेच या स्टोरीमधून तुम्हाला समजणार आहे. तर स्टोरी अशी आहे की एक जो शेतकरी असतो, तर तो त्याच्या मुलाला बोलतो की आज मी तुला एक असं उदाहरण देणार आहे की लाईफमध्ये कसल्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम आला तर त्यातून बाहेर निघण्यासाठी तू काय करायला हवं, तर ते तुला या स्टोरीमधून समजणार आहे. तर त्या शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो ठीक आहे. तर शेतकरी काय करतो, त्या मुलाकडं तीन भांड्या देतो आणि त्या तीन भांड्यामध्ये त्याला एक एक लिटर पाणी टाकायला सांगतो. तर शेतकऱ्याचा जो मुलगा आहे त्या भांड्यामध्ये एक एक लिटर पाणी टाकतो. Then त्याच्यानंतर जो शेतकरी आहे त्याच्या मुलाला म्हणतो की ते जे पाणी आहे त्याला खालून तू आग लाव आणि ते पाणी उकळायला टाक. तर तो शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी त्या पाण्याला खालून आग लावतो आणि ते पाणी बॉईल व्हायला लागतं. मग शेतकरी काय करतो, शेतकरी त्याचा जो मुलगा आहे त्याच्या मुलाकडे काही बटाटे देतो आणि त्यानंतर काही अंडे देतो आणि त्यानंतर त्याच्या हातामध्ये काही थोडीशी जी आहे कॉफी पावडर देतो, कॉफी बीन्स देतो. तर मग त्या मुलाला सांगतो की आता तुला काय करायचंय, हे जे तू तीन भांडे ठेवलेले आहेत तर प्रत्येक भांड्यामध्ये तुला एका भांड्यामध्ये हे जे आहेत बटाटे तुला टाकायचे आहेत, दुसऱ्या भांड्यामध्ये जे आहे ते तुला अंडे टाकायचे आहेत आणि तिसरं जे भांडं आहे तर तुझ्याकडे ज्या कॉफी बीन्स मी दिलेल्या आहेत तर त्या कॉफी बीन्स तुला टाकायच्या आहेत. तर मुलाला काही कळत नाही की ॲक्च्युली त्याचे वडील जे आहेत तर ते त्याला काय नेमकं सांगू इच्छित आहेत. पण वडिलांनी सांगितल्याप्रमाणे तो मुलगा तसं करतो. तर त्याच्यानंतर ते वडील त्याला बोलतात की आता त्या सर्व भांड्यावरती तू झाकण ठेवून दे आणि त्यानंतर तुला अर्धा तासाने ते भांडे उघडायचे आहेत. तर मुलगा एका भांड्यामध्ये अंडे टाकतो, एका भांड्यामध्ये बटाटे टाकतो आणि एका भांड्यामध्ये कॉफी बीन्स टाकून त्यावरती झाकण ठेवून बाजूला येऊन बसतो. अर्ध्या तासानंतर जेव्हा त्याचे वडील त्याला बोलतात की आता त्या सर्वांचं झाकण तुला काढायचंय, तो मुलगा पहिल्यांदा एका भांड्याचं झाकण काढतो, ज्या भांड्यामध्ये त्याने बटाटे टाकलेले असतात. तर जेव्हा बटाटे अ, च बाहेर काढतो आणि बटाटे त्याचे वडील त्याच्या हातामध्ये देतात आणि त्यांना म्हणतो की यांना प्रेस कर. तो प्रेस करतो तर बटाटे जे आहे स्मॅश होऊन जातात. त्यानंतर त्याचे जे वडील आहेत तर ते त्याला दुसऱ्या भांड्याकडे घेऊन जातात आणि त्यामधून एग्स त्याला काढायला सांगतात. तो मुलगा त्यामधून एग्स बाहेर काढतो आणि त्याचे वडील जे आहेत तर त्याला बोलतात की आता हे जे एग्ज आहे हे एग्ज प्रेस करून बघ. तर तो मुलगा ते एग्ज पण प्रेस करतो आणि त्यानंतर तिसरं जे भांडं आहे तर तिसरं भांडं जे आहे तर तिसरं भांड्याचं जे झाकण काढल्यानंतर ज्यामध्ये कॉफी बीन्स असतात, जसं तो झाकण काढतो त्यामधून कॉफीचा अतिशय सुंदर असा घमघमाट बाहेर येतो आणि त्याचे वडील त्या मुलाला विचारतात की तुला काय समजलं बाबा? तो मुलगा म्हणतो नाही बाबा, मला काय नाही कळालं, ते तर फक्त बॉईल झालं.
तर वडील त्या मुलाला सांगतात की हे बघ, तुला मी सगळ्यात पहिल्यांदा बटाटे दिलेले होते. बटाटे देते वेळेस ते अतिशय कडक होते, बरोबर. त्यानंतर आपण त्यांना हीट दिली. हीट दिल्यानंतर जे कडक असलेले बटाटे सॉफ्ट होऊन गेले, बरोबर. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये मी तुला अंडे टाकायला सांगितले होते, तू त्याच्यामध्ये अंडे टाकले. अंडे देताना अतिशय नरम होते, बरोबर. थोडासा टच लागला तर अंड फुटलं असतं, बट त्याला हीट दिली आणि अंड आता कडक झालं. आणि तिसऱ्या भांड्यामध्ये जे होते कॉफी बीन्स होते. कॉफी बीन्स तो टाकले, कॉफी बीन्स तर विरघळून गेले, पण त्याने जो घमघमाट आणि सेंट जो सोडला तर तो महत्त्वाचा आहे. तर मग वडील त्या मुलाला सांगतात की हे बघ, आता हे जे तिन्ही पदार्थ होते यांना सर्वांना एकाच परिस्थितीला तोंड द्यावं लागलं आणि ती परिस्थिती ती म्हणजे हीट. त्यांना दिलेली समप्रमाणामध्ये हीट. सगळ्यांच्या वाट्याला सारखीच परिस्थिती आली, पण परिस्थितीनुसार प्रत्येकाने आपला गुणधर्म बदलला. तर काय होतं की काही माणसं कठीण परिस्थिती आल्यानंतर जे सॉफ्ट असतात तर ते कडक होतात, जे कडक असतात ते सॉफ्ट होतात. पण तुला या कॉफी बीनसारखं व्हायचंय. तुझ्या वाट्याला कसली परिस्थिती आली पण तू मात्र या कॉफी बीनसारखं सगळीकडे दरवळायचंय, तू परिस्थितीच बदलून टाकायची. तर हे ते वडील त्या मुलाला त्या कथेमधून सांगतात. तर मित्रांनो, यामध्ये आपला माइंडसेट कसा मॅटर करतो, आपल्यावरती कशी परिस्थिती तयार झाली, तर यानुसार आपण सॉफ्ट व्हायचं, नरम व्हायचं की आपल्या दरवळण्याने संपूर्ण वातावरण बदलून टाकायचं, हे पूर्णपणे आपल्या माइंडसेटवर डिपेंड असतं. तर मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला लाईफमध्ये पुढे जाण्यासाठी आणि पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल अशी मला आशा आहे. तर अशा स्टोरीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.